हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय मस्त चमचमीत असा सोया पुलाव किंवा सोया बिर्याणी. एकदम रसरशीत असे यामधले सोया तयार होतात. एकदम मस्त टेस्टी चव आहे या बिर्याणीची. ही बिर्याणी एकदा खाल्ल्यानंतर जिभेवरती याची चव रेंगाळत राहिली पाहिजे, इतकी मस्त टेस्टी अशी ही बिर्याणी तयार होते. तर चला बघूया ही सोया बिर्याणी कशी बनवायची ते. ही बिर्याणी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 100 ग्रॅम सोया घेतलेले आहेत. कोणतेही घेऊ शकता, पॅकेटमध्ये असतात ते किंवा नॉर्मली मोकळे जे मिळतात सुट्टे ते देखील घेऊ शकता. आता या सोयामध्ये मी कडकडीत असं गरम केलेलं पाणी घालते, व्यवस्थित मिक्स करते आणि हा सोया आता आपल्याला 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. गरम पाणी घातल्यामुळं अगदी पटकन हा सोया फुलतो. थंड पाणी घातल्यामुळं सोया फुलतो पण तो जास्त सॉफ्ट होतो, तर तितका सॉफ्ट आपल्याला नको आहे, म्हणून इथं आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. चमचाभर मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं पाण्यामध्ये आणि आता 10 मिनिटं हे असंच बाजूला ठेवून देऊया. आता बिर्याणी बनवण्याची दुसरी स्टेप आहे ती म्हणजे तांदूळ. इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीसाठी बासमती तांदूळच वापरला जातो. तर मी 1.5 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे. आता स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा हे धुवून घ्यायचं आणि त्यानंतर धुतलेला तांदूळ असाच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचा नाही, तर फक्त धुवून बाजूला ठेवून घ्यायचा आहे. आता तिसरी स्टेप आहे मॅरिनेशनची. तर मी इथं 0.75 वाटी घट्ट असं दही घेतलेलं आहे. हे दही थोडंसं फेटून घेते. या फेटून घेतलेल्या दह्यामध्ये आता 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला, 1 चमचा कसुरी मेथी थोडीशी हातावर चुरून घालायची, 1 चमचा लाल तिखट घ्यायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आणि आता 2 हिरव्या मिरच्या मधोमध या प्रकारे मी स्लिट करून घेतलेल्या आहेत, त्या हिरव्या मिरच्या घेतल्या. भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आहेत. पुदिन्याचा फ्लेवर या बिर्याणीमध्ये खूप मस्त टेस्टी लागतो. त्यानंतर एक मोठा चमचा भरून आलं आणि लसूण मी क्रश करून घेतलेला आहे, तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता. आता हे सगळे मसाले या दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण सुरुवातीला भिजवून घेतलेले जे सोया होते ते सोया हाताने व्यवस्थित पिळून घ्यायचे आहेत आणि या दह्यामध्ये घालून घ्यायचे. हे सोया आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. आता आपण या पिळून घेतलेल्या सोयावरती अर्धा चमचा गरम मसाला घातला मी आणि हा गरम मसाला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे सोया पूर्ण या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. छान असं त्या दह्याचं कोटिंग झालं पाहिजे सोयांना.
आता हा सोया व्यवस्थित मिक्स झालेला आहे. 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. कमीत कमी 10 मिनिटासाठी ते मॅरिनेट झालं पाहिजे, त्यामुळं आतमध्ये फ्लेवर्स खूप छान उतरतात. आता गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 3 पेला पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी छान गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र, 1.5 इंच दालचिनी, एक मोठं बदाम फूल आणि एक मोठी वेलची घातलेली आहे. 4 ते 5 लवंग आणि 10 ते 15 काळी मिरी, एक जावित्रीचं फूल घातलेलं आहे लहान आकाराचं. त्यानंतर 1 चमचा जिरे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि काही पुदिन्याची पानं हाताने कट करून घालायची. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि आता 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथं तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे बिर्याणीला एक मस्त अशी चव येते, खूप छान फ्लेवर येतो. आणि आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेला किंवा धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो सगळा तांदूळ यामध्ये घालायचा. आणि या पाण्याला उकळी आल्यापासून फक्त 7 ते 8 मिनिटासाठी हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच तो फक्त 70 ते 80% शिजला गेला पाहिजे. तर आता इथं 7 मिनिटं पूर्ण झालेले आहेत आणि 7 मिनिटानंतर एक वेळ चेक करायचा. तर छान असा हा तांदूळ परफेक्ट झालेला आहे. 80% तांदूळ शिजलेला आहे. मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद केली आणि हा तांदूळ एका गाळणीवरती काढून घेतला, त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं. आता यावेळी यामध्ये जे मोठे मोठे मसाले आहेत ते तुम्ही काढून टाकू शकता, कारण त्यांचं काम आता झालेलं आहे. आणि हा तांदूळ थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे तो ओव्हरकुक नाही होणार, जास्त शिजणार नाही. थोडासा पसरून घेतला की तो लगेच थंड होईल आणि त्याचं जी कुकिंग प्रोसेस आहे ते तिथेच थांबेल. तर आता हा तांदूळ मी मोकळा करून घेतला, थोडासा पसरला आणि आता असंच ठेवून देऊया. आता पुढची तयारी बघायची. एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण भात शिजवून घेतेवेळी, तांदूळ शिजवून घेतेवेळी जे जे मसाले वापरले होते तेच मसाले त्याच प्रमाणामध्ये घेऊन या तेलामध्ये घालायचे. त्यानंतर एक मोठा कांदा या प्रकारे मी स्लाइस करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. हा कांदा या तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा हा छान परतून झाला की गॅसची फ्लेम बारीक करायची किंवा पूर्ण बंद करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेले जे सोया आहे ते सगळे सोया यामध्ये घालायचे. व्यवस्थित मिक्स करायचं. पुन्हा गॅसची फ्लेम मोठी करायची आणि छान तेल सुटेपर्यंत हे सोया या कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. तर आता 3 ते 4 मिनिटं हे सोया मी छान असे परतून घेतलेले आहेत. बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे.
आता पाव चमचा हळद घातलेली आहे. आपण पहिल्यापासून हळद अजिबात वापरली नव्हती, तर पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. हळद देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली. आणि आता याच्यावरती झाकण लावायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हा सोया असाच सोडून द्यायचा. तर आता 3 मिनिटांनंतर बघा यामधलं सगळं तेल बाजूला झालेलं आहे. हे सोया छान असे शिजले गेलेले आहेत, पण हे जास्त कोरडं वाटतंय, तर त्यासाठी मी पुन्हा यामध्ये अर्धा वाटी पाण्याचा वापर करते. म्हणजेच यामध्ये थोडीशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे, थोडीशी ग्रेव्ही शिल्लक राहिली पाहिजे. या प्रकारे या पद्धतीनं आपल्याला हा सोया तयार करून घ्यावा लागेल. तर आता हा सोया तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि तयार करून घेतलेल्या या ग्रेव्हीमधला सोया आणि थोडीशी ग्रेव्ही बाजूला काढून घ्यायची दुसऱ्या एका भांड्यामध्ये. आणि या शिल्लक राहिलेल्या सोयावरती आपल्याला आता आपण तयार करून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तर मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा तांदूळ या सोयामध्ये आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 लेअर करते, तर तुम्ही एक लेअर देखील करू शकता, पण जर एक लेअर असेल तर भांडं थोडंसं मोठं घ्यावं लागेल. भांडं लहान असल्यामुळं मी इथं 2 लेअरमध्ये हा तांदूळ पसरून घेतला. आता याच्यावरती तळून घेतलेले कांद्याचे काप घालायचे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पानं घालायची. 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं आहे. व्यवस्थित पसरून घालायचं तूप. तूप घातल्यामुळं बिर्याणीला एक खूप छान असा फ्लेवर येतो, खूप मस्त चव येते तुपामुळं. आता दुसरी लेअर बनवायची आहे, तर त्यासाठी आपण तयार करून घेतलेले सोया आणि त्याची ग्रेव्ही दुसऱ्या लेअरवरती पसरून घ्यायची व्यवस्थित. चारही बाजूने व्यवस्थित पसरायचं, म्हणजे या ग्रेव्हीची चव, ग्रेव्हीचा फ्लेवर पूर्ण बिर्याणीमध्ये उतरतो. त्याच्यावरून पुन्हा काही कांद्याचे काप, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची. आता त्याच्यावरती पुन्हा थोडासा शिजवून घेतलेला भात पसरवून घ्यायचा. हा भात मी पसरवून घेतला. आता याच्यावरती पुन्हा पहिल्यासारखेच कांद्याचे काप, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, तूप घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा. आणि आता या अर्धा चमचा तुपामध्ये पाव चमचा हळद घालते मी. ही हळद या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे हळदीचं तूप या भातावरती घालून घ्यायचं, त्याचे थेंब सोडून घ्यायचे. या पिवळ्या रंगाबरोबर मी काही फूड कलर देखील वापरलेला आहे हिरव्या रंगाचा. पूर्णपणे ऑप्शनल आहे, गरज वाटली आवडत असेल रंग तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. पण हा हिरवा रंग वापरल्यामुळं बिर्याणीला खूप छान असा रंग येतो, खूप आकर्षक अशी ही बिर्याणी तयार होते.
चवीमध्ये काही फरक पडत नाही. तर आता याच्यावरती पुन्हा थोडेसे कांद्याचे काप घातले, कोथिंबीर पुदिन्याची पानं घातली आणि अगदी चिमटीने 1 ते 2 चिमट बिर्याणी मसाला भुरभुरून घेतलेला आहे. त्यानंतर झाकण लावलं आणि या झाकणाला जे छिद्र आहे ते छिद्र देखील आपल्याला या प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. तर मी फॉईल पेपरने ते बंद केलं. गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि त्याच्यावरती आपलं हे बिर्याणीचं भांडं ठेवायचं आहे. सुरुवातीला 5 ते 7 मिनिटं गॅसची फ्लेम मोठी करायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे आणि हे बिर्याणीचं भांडं तव्यावरती असंच सोडून द्यायचं पूर्ण 12 ते 15 मिनिटासाठी आणि त्यानंतर आपली ही बिर्याणी खाण्यासाठी तयार होते. म्हणजेच हा तांदूळ जो काही 20 ते 30% शिजण्याचा राहिलेला असतो तो आपल्याला फक्त वाफेवरती तयार करून घ्यायचा असतो. तर आता 15 मिनिटानंतर बघू शकता छान असा हा एकदम मोकळा असा आपला तांदूळ शिजलेला आहे. मस्त अशी ही आपली बिर्याणी तयार आहे. भाताचा प्रत्येक शीत मोकळा आहे, एकही शीत चिकटलेला नाही किंवा ओव्हरकुक झालेला नाही. याचा अर्थ परफेक्ट ही आपली बिर्याणी तयार आहे. आणि सुगंधाचा तर काय बोलावं, ही बिर्याणी तयार झाली की पूर्ण घरभर याचा सुगंध पसरतो. खूप मस्त टेस्टी अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. आता या बिर्याणीमधले हे सोयाचे पीसेस बघू शकता, मस्त रसरशीत झालेले आहेत. याचा अर्थ आपण बनवलेली ही बिर्याणी कोरडी झालेली नाही, त्यामध्ये मॉइश्चर अजूनही शिल्लक आहे आणि त्यामुळंच आपली ही बिर्याणी खाताना कोरडी वाटणार नाही. तर आजची ही माझी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा. याच प्रकारच्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. Thank you.